नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक नाही, दोन नाही तर तीन विषयांची माहिती घेऊन आलेलो आहोत. तर त्यातील पहिला विषय आहे की आपल्याला लक्ष्मीकुबेर पोटली जी आहे ती घरच्या साहित्यामध्ये कशी बनवायची. त्याचसोबत तुम्ही दीपावलीसंच आणला आहे का, नसेल आणला आता बऱ्याच लोकांना मिळत नाही, शॉर्टेज झालं प्रत्येक केंद्रांमध्ये, आजपासून सुरू झालेली आहे सेवा आणि ज्यांना ज्यांना मिळालेले नाहीत दीपावलीसंच तर त्यांनी कोणती सेवा करायची आहे आणि कोणत्या साहित्यात करायची आहे. त्यानंतर तिसरा विषय आहे तो म्हणजे आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या अगोदर वसुबारसेपासून लक्ष्मीपूजेपर्यंत म्हणजे अमावास्यापर्यंत ही एक गोष्ट तिन्ही चारही दिवस म्हणजे जरी पाचही दिवस म्हटलं तरी चालेल करायची आहे. ती कोणती गोष्ट आहे, अतिशय शुभ मानली जाणारी ही गोष्ट आहे. कितीही कामाची दगदग असू द्या, धावपळ असू द्या, तरीही आपल्याला करायची आहे. कोणती आहे ती गोष्ट ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर लक्ष्मीकुबेर पोटली ही धन, समृद्धी आणि सौभाग्य आकर्षित करण्यासाठी केली जाणारी एक पारंपरिक उपाय आहे. दिवाळी, धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा कार्तिक महिन्यात ही बनवणे अत्यंत शुभ मानले जाते. तर ही पोटली बनवण्यासाठी आपल्याकडे कोणतं कोणतं साहित्य असायला हवं ते आपण थोडक्यात आता पाहणार आहोत. तर त्यासाठी की नाही आपल्याला सेवा पण कोणती करायची हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ती पोटली पूर्णपणे कशी तयार करायची. तर इथे सुरुवातीला मी दीपप्रज्वलन करून घेतलेले आहे, दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर एका ताटामध्ये आपण सर्व वस्तू काढून घेणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम येतं ते लघु नारळ, म्हणजे ह्याला छोटासा नारळ आहे ना त्याला लघु नारळ म्हटलं जातं. नंतर पाच घ्यायचे आहेत आपल्याला कमलगड्ड्याचे मणी, विषम संख्येमध्ये आपल्याला हे मणी घ्यायचे आहेत. त्यानंतर तीन घ्यायचे आहेत विष्णूच्या कवड्या. आता ह्या विष्णूच्या कवड्या ज्या आहेत ना त्या अशा थोड्या चॉकलेटी कलरमध्ये, दोन कलरमध्ये येतात. त्यामध्ये दोन ज्या दिसत आहेत ना ते सेम कलरच्या आहेत आणि एक आहे ना डार्क चॉकलेटी. मी तुमच्यासाठी खास दोन वेगळे वेगळे रंग आणले, कारण ज्याला जी उपलब्ध होईल मार्केटमध्ये ती तुम्ही घेऊ शकता. ह्या दोन रंगांमध्ये त्या विष्णूच्या कवड्या येतात. त्यानंतर एक घ्यायचं आहे हळकुंड. तुम्हाला जर काळं हळकुंड मिळालं तर अतिशय उत्तम, पण नाहीच मिळालं तर तुम्ही पिवळं लेकरुवाळं हळकुंड एक घ्यायचं आहे. त्यानंतर हे आहे लक्ष्मीकुबेर यंत्र. कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला हे अतिशय कमीत कमी किमतीमध्ये मिळून जातं. ह्या पद्धतीचं असतं, अगदी छोटं असतं बघा हे. हे पहा, हे लक्ष्मीकुबेर यंत्र आहे. आणि ह्या सर्व वस्तू ना आता सध्या क-, दिवाळीमुळं सगळ्याच धार्मिक ठिकाणी जे जे साहित्य मिळतं तिथे मिळत आहेत. नंतर ह्या आहेत पिवळ्या कवड्या, ह्या घ्यायच्या आहेत आपल्याला तीन विषम संख्येमध्ये घेतल्यात. तुम्हाला जर पांढऱ्या मिळाल्या तर तुम्ही त्याला थोडीशी हळद लावून पिवळी करू शकता. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये साईडचा भाग पांढरा दिसत असेल पण मध्यभागी ते पिवळा त्याला कलर आहे बघा. त्यानंतर हे आहे गोमती चक्र, हे देखील आपल्याला विषम संख्येमध्ये तीन घ्यायचं आहे. ह्यामध्ये एक वेगळं आहे आणि हे दोन्ही वेगळे वेगळे आहेत. मी वेगळं वेगळं घेण्याचं कारण का सांगते, प्रत्येक ठिकाणी एकाच रंगाचे उपलब्ध होतील असं नाही. तुम्हाला ज्या रंगाच्या ह्या वस्तू उपलब्ध होतील तुमच्याकडे त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे आहेत बघा गुंजा, हे देखील दोन कलरमध्ये उपलब्ध आहेत. थोडंसं चॉकलेटी रंगामध्ये आणि एकदम डार्क लाल रंगामध्ये ह्या गुंजा उपलब्ध होतात. ह्या देखील आपण पाच घेतलेले आहेत विषम संख्येमध्ये आणि त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या सर्व वस्तूंवर सेवा देखील करणार आहोत, त्यामुळं सर्व वस्तू मी एका धातूच्या प्लेटमध्ये घेतल्यात. मग तांब्याची घ्या, पितळेची घ्या, हे सर्व वस्तू आपण एका ताटात काढून घेतल्या. त्यानंतर एक लाल सुपारी, लाल सुपारीच घ्यायची आहे जी आपण पूजेला वापरतो, पांढरी सुपारी घ्यायची नाही. त्यानंतर आपल्याला ह्या सर्व वस्तूंचं पूजन करून घ्यायचं आहे. पूजन करताना माझ्या लक्षात आलं नव्हतं की लक्ष्मीकुबेर यंत्राचं ते प्लास्टिकचा कागद जो आहे तो काढायचा राहिला. त्यानंतर मी अगोदर ते काढून घेतलं, कारण सर्व वस्तूंवर आपल्याला प्राणप्रतिष्ठा केल्यासारखी पूजन करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्याची पोटली बनवायची आहे. तर ह्या झाल्या सर्व वस्तू. तर ही पोटली केव्हा बनवायची सगळ्यात मोठा प्रश्न येतो की नाही महिलांना. तर ही पोटली आपल्याला लक्ष्मी पूजनच्या दिवशी बनवायची आहे आणि दिवसभरात केव्हाही नाही बनवायची बरं का. तर ही आपल्याला जेव्हा आपण लक्ष्मी पूजन करू तेव्हा आपल्याला ही पोटली लक्ष्मीपूजन केल्यानंतर ही सेवा करायची आहे. सर्व लक्ष्मीपूजन करून झालं, तुमची मांडणी करून झाली, पूजन करून झालं, आरत्या करून झाल्या, नैवेद्य दाखवून झाला, त्यानंतर आपल्याला सर्व साहित्य एका ताटामध्ये काढायचे. भले तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही करा, जेवण झाल्यानंतर करा. आता लक्ष्मीपूजन हा असा दिवस आहे की त्या दिवशी आपण रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करत असतो, तेव्हापर्यंत बारापर्यंत कधीही हे पूजन केलं तरीही चालणार आहे. ह्या सर्व वस्तू आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर आता ह्या वस्तू आपल्याला सेवा काय करायची, तर आपण दीप प्रज्वलन करून घेतलेला आहे, धूप लावून घेतलेला आहे, सर्व वस्तूंवर आपण हळदी कुंकू अक्षता घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे प्लेट किंवा हे ताट जे आहे ना ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे.
तर सेवा कोणती कोणती करायची बघा. वर्षातून एकदा आपण ही लक्ष्मीकुबेर पोटली बनवत आहोत, तर आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव वास करावा, लक्ष्मीनी ती भरभरून यावी यासाठी आपल्याला करायची आहे ह्याच्यावरती पूजा. त्यासाठी आपण लक्ष्मीसाठी ही पोटली बनवत आहोत. तर सुरुवातीला आपल्याला एक किंवा सोळा वेळेस श्रीसुक्तम घ्यायचं आहे फलश्रुतीसहित. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र ह्या सर्व मंत्र, नवार्णव मंत्र हे आपल्याला एक एक माळ घ्यायची आहेत. उजव्या हातामध्ये प्लेट धरायची, डाव्या हाताने आपल्याला माळ मोजायची आहे ह्या सर्व मंत्रांची. त्यानंतर हे ताट आपल्याला परत एकदा लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे आणि ह्या पद्धतीचा लाल रंगाचा कपडा किंवा एक छोटीशी पिशवी तुम्ही ह्या दोन तीन दिवसामध्ये बनवून घ्या. लाल किंवा पिवळ्या रंगाची हवी आपल्याला. तर ही आपल्याला कोणताही टेलर सहज शिवून देईल किंवा तुमच्या तुम्हाला जर शिवणकाम करता येत असेल तर तुम्ही अगदी घरच्या घरी सुई दोऱ्याने सुद्धा बनवू शकता. अतिशय साधी सोपी ती पोटली आहे. चौकोनी चार चौकोनी कपडा घ्यायचा, तीन भाग शिवायचे, एक भाग ओपन ठेवायचा आणि एक छोटीशी त्याला नाडी किंवा दोरी करायची त्याच रंगाची बांधण्यासाठी. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक कापराची वडी देखील ठेवायची आहे आणि रात्री बारा वाजायच्या आत ह्या सर्व वस्तू आपल्याला ह्या पोटलीमध्ये म्हणजे जी आपण पिशवी बॅग केलेली आहे लाल रंगाची त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ते पॅक करायचं आहे. तर हे आपल्याला आपल्या घराच्या पूर्व दिशेला बांधायचं आहे किंवा लटकवायचं आहे, घराच्या कोपऱ्याच्या पूर्व दिशेला, हे लक्षात घ्या. ही पोटली आपल्याला पूर्व दिशेला किंवा तुम्ही नैऋत्य दिशेला जरी तुमच्याकडे जागा असेल तरीही तिथे देखील तुम्ही ही बांधू शकता, लटकवू शकता. किंवा उत्तर दिशा म्हणजे ही कुबेराची दिशा मानली जाते, ही सर्वात शुभ दिशा मानली जाते. भगवान कुबेर यांचे स्थान हे उत्तर दिशेला आहे, त्यामुळे पोटली आपण उत्तर दिशेला बांधू शकतो. किंवा आपण ही पोटली तिजोरी, कपाट, देवघराच्या उत्तर दिशेला देखील ठेवू शकतो. जर तुम्हाला शक्य होत असेल तर उत्तर भिंतीकडे तोंड करून ठेवावी. त्यानंतर पूर्व दिशा देखील ही लक्ष्मीची दिशा आहे, लक्ष्मीचा संबंध पूर्व दिशेशी आहे. जर तुम्हाला उत्तर दिशेला जागा नसेल तर तुम्ही ती पूर्व दिशेला देखील ठेवू शकता. तिजोरी, पैशाचे कपाट, बँक पासबुक ठेवायची जागा किंवा देवघर हे आपल्याला ह्या ठिकाणी पोटली ठेवायची आहे. पोटलीला स्वच्छ सुगंधित करून दिवाबत्तीने प्रकाशित असलेल्या जागी ठेवायची आहे. पोटली आपल्याला बांधताना उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून मंत्र म्हणायचा आहे महालक्ष्मीचा आणि त्यानंतरच ती बांधायची आहे. ही आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत पूजन करायचे, पोटली पूर्ण तयार करायची आहे, त्यानंतर लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पोटली बांधायची आहे. प्रत्येक शुक्रवारी थोडंसं कुंकू, फूल किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्याला ती पोटली खाली काढायची. त्यानंतर आपल्याला दुर्गाष्टमी किंवा शुक्रवार किंवा मंगळवार हे जे लक्ष्मीचे वार आहेत त्यावेळेस आपल्याला ह्या पोटलीला खाली काढून घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं, तुपाचा दिवा लावायचा आणि सुगंधित असं धूपदीप लावून घ्यायचं, पूजन करायचं, त्यानंतर देवीचा मंत्र म्हणायचा, थोड्या वेळ देवघरामध्ये ठेवायची आणि परत ती पोटली आपल्याला बांधायची आहे. असं अजिबात नाही आहे की ह्या वर्षी लक्ष्मीपूजनाला आपण ही पोटली बांधली आणि पुढच्या वर्षीपर्यंत काहीच सेवा केलेली नाही आहे. लक्षात घ्या, प्रत्येक सेवेला हे रिचार्ज करावं लागतं. जसं आपल्या बॉडीला रिचार्ज करावं लागतं त्याच पद्धतीनं आपल्याला सेवेला सुद्धा रिचार्ज करावं लागतं, तेव्हाच ती सेवा त्याचा प्रभाव दाखवते. त्यामुळे आपल्याला महिन्यातून एकदा तरी पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला ह्या पोटलीला काढून त्यावर सेवा करायची आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं आपण ही लक्ष्मीकुबेर पोटली बनवलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला आपल्या धार्मिक जिथं दु साहित्य भेटतं तिथे अगदी सहज भेटून जातं, त्यामुळे अजिबात कोणालाच अडचण येणार नाही हे साहित्य उपलब्ध क करण्यासाठी. आणि आणखीन एक, ह्यामधील एखादी जरी वस्तू तुम्हाला मिळाली नाही तरी काहीही हरकत नाही आहे. महत्त्वाच्या ज्या वस्तू आहेत त्या मिळाल्या की ज्यामध्ये लक्ष्मीकुबेर यंत्र आहे, कमलगड्ड्याच्या माळेचे मणी आहेत, विष्णूची ती कवडी आहे, पिवळी कवडी लक्ष्मीची आहे, ह्या मिळाल्या तरीही चालेल. बाकीच्या वस्तू नाही मिळाल्या तरीही वाईट वाटून घ्यायचं नाही. प्रत्येक ठिकाणी खेडेगावामध्ये किंवा प्रत्येक दुकानांमध्ये सगळ्याच वस्तू उपलब्ध आहेत असं अजिबात नाही आहे. आणि त्यानंतर आपण हे कापूर घातलेलं आहे. कापूर घालायचं कारण काय आहे तर ज्या वस्तू आपण ठेवल्या त्यामध्ये सुपारी आहे, हळकुंड आहे, ह्याला एखाद्या वेळेस कीड लागू शकते, ती कीड लागू नये त्यासाठी आपण कापूर घातलेला आहे. थोडेसे मी अक्षताचे चार दाणे जे आपण पुजले होते ना ते पण घातलेले आहेत. आणि त्यानंतर ही व्यवस्थित बांधून नंतर आपण सांगितलेल्या दिशेला बांधून ठेवायची आहे. ही झाली आपली लक्ष्मीकुबेर पोटली, अगदी साधी सोप्या पद्धतीनं, खूप तामझाम नाही आहे. लोक खूप भ्रमात पडतात की खूप काहीतरी करावं लागेल आपल्याला, मग हे साहित्य उपलब्ध होईल की नाही किंवा आपण ते करू शकतो का नाही. अजिबात नाही. प्रत्येकजण ही सेवा करायची आहे, प्रत्येकाने हे साहित्य आणि अगदी नॉमिनल किमतींमध्ये हे गोष्टी उपलब्ध होतात असं अजिबात नाही की खूप महाग पण आहेत ह्या गोष्टी आणि तुम्हाला ती पिशवी ती पोटली करणं झालं नाही तर तुम्ही सरळ लाल रंगाच्या कपड्यामध्ये त्याला गाठण मारून ती व सर्व वस्तू त्या कपड्यामध्ये देखील बांधून ठेवू शकता.
हे अतिशय साधं सोपं काम आहे, पण ह्याची सेवा केल्यानंतर, त्यामध्ये ऊर्जा घातल्यानंतर त्याचा प्रभाव जो आहे ना, त्याचा अनुभव प्रत्येकाने एकदा तरी घ्यावा. कारण ही ह्या सेवेची खूप प्रचिती आलेली आहे प्रत्येक लोकांना. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी ही लक्ष्मीकुबेर पोटली केली गेली पाहिजे, प्रत्येकाने करायलाच हवी. अजून लक्ष्मीपूजनसाठी पाच सहा दिवस आहेत. तुम्ही हे साहित्य कोणत्याही दुकानात जाऊन घेऊन या आणि मी ज्या पद्धतीनं सांगितले त्या पद्धतीनं ती सेवासुद्धा खूप छोटी आहे बरं का. आपल्याला वर्षभर जर लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर सेवा काहीच नाही आहे, अतिशय थोडी सेवा आहे. मनोभावे सर्वांनी ही सेवा करायची आहे. त्यानंतर आता पुढे बघूयात आपण दीपावली संच. तर आता दीपावली संच प्रत्येक केंद्रांमध्ये उपलब्ध झाले होते. सर्वांना सांगितलं गेलं देखील होतं की दीपावली संच आलेले आहेत, पण आपल्यापर्यंत मेसेज पोहोचेपर्यंत आणि आपण तिथे पोहोचेपर्यंत काही काही वेळेस कसं होतं ना की त्या वस्तू संपून जातात, मग ते पण हतबल होतात लोक, त्यांनाही नाही म्हणावं लागतं. मग अशा वेळेस काय करायचं, सेवा करायची नाही आहे का दीपावलीची? तर असं अजिबात नाही आहे. आज सगळीकडे प्रत्येक घरोघरी ज्यांचे ज्यांचे दीपावली संच मिळालेले आहेत त्यांच्या सेवा चालू झालेल्या आहेत. पण काही कारणाने तुम्हाला केंद्रात जाणं झालं नाही, तुम्हाला व तो दीपावली संच नाही उपलब्ध झालेला, मग तुम्ही काय करायचे, तर ह्या पुढच्या गोष्टी करायच्या आहेत. सुरुवातीला आपण पाहूया की दीपावली संच जो मला पण कालपर्यंत उपलब्ध झाला नव्हता, पण आज अचानक स्वामींची कृपा असेल, माता लक्ष्मीचा काहीतरी आशीर्वाद असेल, मला हा आत्ता दुपारी उपलब्ध झालेला आहे, अगदी तीन साडेतीन वाजता. खोटं सांगणार नाही, सकाळपर्यंत माझ्या डोक्यात हेच होतं की मी सेवा कशी करू किंवा माझी सेवा घडणार आहे की नाही, कारण मी काल केंद्रात जाऊन आले, मला गुरुवारी जाणं झालं नाही, केंद्रामध्ये मला उपलब्ध झाला नाही, पण माझ्या मिस्टरांनी दुसरीकडून शोधून हा दीपावली संच तीन साडेतीन वाजता माझ्यापर्यंत पोहोचवला. तर त्यामध्ये काय काय वस्तू आहेत, त्यामध्ये असतात सोळा कमलगड्डेचे मणी, त्यानंतर ह्या वर्षी आलेली आहे नारायण पोटली, पिवळ्या मोहऱ्या, त्यानंतर नारायण पोटलीमध्ये आहेत बघा कवड्या, पांढऱ्या पिवळ्या, गोमती चक्र, धणे आणि त्यानंतर हळकुंड वगैरे आहे. अगदी थोडंसं साहित्य आहे, पण आपण आपल्या कुबेर यंत्र कुबेर पोटलीमध्ये धणे घेतलेले नाहीत, बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर हे येतं पॉम्पलेट, ज्यावर सर्व सेवा काय काय करायची आहे ती सर्व सेवा असते. त्याचसोबत यंदाच्या दीपावली संचामध्ये साबण आलेला आहे, त्यानंतर गंगाजल आलेलं आहे जे न नसायचं पूर्वी, तर गोमूत्र, गंगाजल, हिना अत्तर, पंचगव्य, सुगंधित उटणं, नंतर ही नारायणी पोटली आहे, त्याचसोबत आहे हा सुगंधित साबण आणि दशांश धूप एक खूप महत्त्वाचा आहे, आपल्याला ही सेवा करताना लागत आहे. आता मी सेवा कशी करते ह्याचा व्हिडिओ देखील मी टाकणार आहे. आता तो उद्या किंवा परवा येईल, कारण आज आजच माझ्याकडे हा दीपावली संच आलेला आहे, पण मी आज ही सेवा चालू केलेली नाही आहे, कारण मला पॉसिबल झालं नाही, माझ्याकडे नव्हता तो दीपावली संच.
दीपावली संचाची महालक्ष्मी प्राप्तीची सेवा चालू करण्याच्या अगोदर पण सकाळी देवपूजा करताना काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, ते मी सांगणारच आहे. जर आपल्याकडे दीपावली संच नसेल तर आपण काय करायचं आहे, आपल्याला जेव्हा आपण लक्ष्मीकुबेर पोटली करण्यासाठी मणी आणूत ना, जे कमलगड्ड्याचे मणी मांडले जातात ते आपल्याला सोळा घेऊन यायचे आहेत जास्तीचे. आपण पाच त्या पोटलीसाठी आणले आणि सोळा आपण आणायचे आहेत आपल्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी. त्यानंतर त्याच दुकानामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी देखील उपलब्ध होणार आहे. आणि ह्या दोन वस्तू जरी तुमच्याकडे असतील तर तुम्ही पूर्ण दीपावली संचातली जी सेवा आहे ना ती अगदी साध्या पद्धतीनं तुमच्या घरच्या घरी करू शकता. हे बाकीचं कोणतंही साहित्य नसेल ना तरीही चालेल. मागच्या वर्षीचं तुमच्याकडे पॉम्पलेट असेल तर त्यावर देखील तुम्ही सेवा करू शकता, किंवा तुम्हाला जर सर्व सेवा हवी असेल की तुम्हाला माहितीच नाही आहे, तुमच्याकडे पॉम्पलेट पण नाही आहे, मग तर तसं तुम्ही कमेंट करा, मग डिस्क्रिप्शनमध्ये मी ती सेवा देखील सांगते. अतिशय साधी सोपी सेवा आहे आणि खूप कमी वेळ लागतो ह्या सेवेला देखील. आपण प्रदोषकाळी करायची सेवा आहे, आपला त्याचा व्हिडिओ येणारच आहे. त्यानंतर ह्या वस्तू जरी दोन्ही असतील आपल्याकडे, कमलगड्ड्याच्या माळेचे मणी जे लागतात सोळा आणि पिवळ्या मोहरी, आणि आपल्याकडे आपण सेवा करताना जी काही उदी पडते उदबत्तीचा धुपाची, तर ती देखील आपण वापरू शकतो. बाकी गोमूत्र, गंगाजल हे आपल्याकडे असतंच. पॉम्पलेट मागच्या वर्षीचं असेल तर त्यावर आपण सेवा करायची आहे. कोणीही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करण्यासाठी करण्या वाचून राहू नये त्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवलेला आहे. कोणीच बनवलेला नाही हा व्हिडिओ, प्रत्येकाने दीपावली संचातलाच व्हिडिओ बनवलेला आहे, मी देखील बनवलेला आहे. पण जेव्हा मला काल दीपावली संच उपलब्ध झाला नाही तेव्हा मला हा प्रश्न पडला, जर दीपावली संच नसेल तर आपण काय केलं पाहिजे. मग मी मार्केटमध्ये गेल्यानंतर हे सर्व साहित्य घेऊन आले, जे मला आता वर्षानुवर्ष सेवा करतो आहोत, आपल्याला साहित्य माहिती असतं. दीपावली संचामध्ये महत्त्वाचं काय आहे, मग ते मणी आहे जे कमलगड्ड्याच्या माळेचे मणी असतात, पिवळी मोहरी आहे, उदी आहे जी आपल्या घरातल्या सेवेची देखील आपण वापरू शकतो. बाकी गोमूत्र जे आपल्याला रोज फरशी पुसताना सेवा चालू केल्यानंतर घालायचं आहे, गंगाजल, पंचगव्य जे आपल्याला स्नान करताना लावायचं आहे, तो सुगंधित साबण नसेल तरीही काही हरकत नाही आहे, तरीही आपण आपली ही सेवा करू शकतो. हे झालं सेवेचं. त्यानंतर आपल्याला पाच दिवस ह्या गोष्टी करायच्या, त्या कोणत्या आहेत तर पहिली गोष्ट आहे आजपासून, नाही शक्य झालं तुम्हाला व्हिडिओ उशिराने आलेला आहे, वसुबारसेपासून लक्ष्मीपूजनापर्यंत किंवा पाडव्याच्या दिवसापर्यंत बलिप्रदा प्रतिपदापर्यंत आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत.
तर आपलं प्रवेशद्वार जे आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भलेही सगळ्यांनी साफसफाई केलेली आहे दिवाळीची, अगोदर दसऱ्याची केली, आता नंतर दिवाळीची पण प्रत्येक महिलांनी केलेली आहे, तरीही आपल्याला परत एकदा वसुबारशीच्या दिवशी सकाळी आपण जेव्हा स्नान वगैरे करणं केल्यानंतर परत एकदा दरवाजा साफ करायचा आहे. त्यावरती ओल्या कुंकवानी आणि हळदीने कुंकू घ्यायचं भरपूर, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि एका बाजूला दरवाजाच्या शुभ लाभ आणि ह्या पद्धतीचं स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकाच्या मध्ये चार टिंब द्यायचे आहेत, दोन्हीकडे दोन रेषा ओढायच्या आहेत. ह्या पद्धतीचं आपल्याला शुभचिन्ह वसुबारशीच्या दिवशी जो दिवाळीचा पहिला दिवा म्हटला जातो त्या दिवशीपासून बलिप्रतिपदा ज्याला आपण दिवाळी पाडवा म्हणतो त्या दिवशीपर्यंत रोज काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला रोजच्या रोज आंब्याचं किंवा आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं रोज तोरण लावायचं आहे. भले हे तुम्हाला तोरण करणं झालं नाही, तुम्ही काय करायचं, आंब्याचे ढाळे घ्यायचे आणि दोन्ही बाजूला आपल्या प्रवेशद्वाराच्या खोचून ठेवायचे. मग उद्या परत ते पारुशे झाले म्हणजे शिळे झाले की परत दुसरे ढाळे घ्यायचे आणि दुसरे परत खोचून ठेवायचे. असं रमा एकादशी म्हणजे जिला आपण वसुबारस म्हणतो त्या दिवशीपासून बलिप्रतिपदा म्हणजे ज्याला आपण दिवाळी पाडवा म्हणतो या दिवशी रोज करायचं आहे. लक्षात घ्या, हे अतिशय शुभ आहे, अतिशय लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे आणि अतिशय साधी सोपी आहे. सगळ्यांच्या घरोघरी आंब्याची पानं उपलब्ध होत आहेत, त्यांनी प्रत्येकाने करायचं आहे. तर हे झाले आजच्या व्हिडिओचे तीन मुद्दे जे मी पूर्ण कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं मी आज एकाच व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत. I hope तुम्हाला समजलं असेल सगळ्या गोष्टी आणि काही जरी नाही समजलं तरीही त्यासाठी कमेंट करा किंवा व्हिडिओ पुढे मागे करून बघा, तुम्हाला नक्कीच सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. आणि त्यानंतर आता आज आपल्याला चालू करणं झालं नाही, काल अष्टमीचा दिवस आहे, तेरा तारखेची सेवा, तर आपण ती उद्या किंवा परवा देखील चालू करू शकतो. हे सर्व महिलांनी लक्षात ठेवायचं आहे. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करायला विसरू नका. काही जरी समजलं नाही तर त्यासाठी कमेंट करा, तुमच्या कमेंटला मी नक्कीच रिप्लाय करेल किंवा त्यासाठी छोटासा दोन मिनिटाचा व्हिडिओ नक्कीच बनवेल. चला तर परत माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.